सर्वप्रथम जर्नलिस्ट फाउंडेशन जी नोंदणीकृत संघटना आहे पत्रकार सर्व मित्रमंडळींची, यांच्या वतीने आज जो हा वार्तालाप आयोजित केलेला आहे आणि आपण सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी आपण आलेला आहात. प्रथम आपलं कल्याणचा ह्या आमदार असल्या नात्याने आपलं स्वागत करणं हे माझं कर्तव्य आहे. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. निर्भय जर्नलिस्टला 5 वर्ष झाले, मला पण 5 वर्ष पूर्ण होत आहेत. हा योगायोग आहे की तुम्ही ठरवून केलेला माझा काय कार्यक्रम वगैरे असं काय नाही ना? तसं तुम्ही करणार नाही, कारण जेव्हा मी 5 वर्षापूर्वी निवडून आलो, आता विरोधातली लोक तुमच्याबद्दल काय विचार करतील माहिती नाही, परंतु माझ्या मनात ते बोलणं मला सांगितलं की तुमचं जे मनोगत आहे ते तुम्ही बोलायचं आहे. माझ्या विजयामध्ये फार मोठा वाटा हा तुम्हा पत्रकार बंधू भगिनींचा आहे, फार मोठा. कारण कसं असतं, पत्रकार हा जनमानसाचा आरसा असतो. चौथा स्तंभ लोकशाहीचा वगैरे सर्व ठीक आहे, परंतु जे ज्या भागात ते काम करतात त्या भागातील जनतेचा आरसा असतो त्याचं. कारण त्या भागातील घडामोडी, त्या भागातील ज्या काही असतील गोष्टी त्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं फार महत्त्वाचं काम तुम्ही लोक करत असता. आणि त्या पद्धतीने तुम्ही त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं भेदभाव न बाळगता, पक्षपातीपणा न करता, कुठलाही काही म्हणजे ज्याला जे अनेक शब्द आहेत ते वापरत नाही मी, कारण रेकॉर्डिंग होते, ते सर्व हे करून तुम्ही जनमानसाला एक चांगल्या माणसाचा चेहरा म्हणून मला समाजामध्ये तुम्ही जे समाजासमोर ठेवलं आणि समाजाने त्याच्यावरती विश्वास ठेवला, कल्याणकर नागरिकांनी विश्वास ठेवला, कल्याण माझे पक्षाचे कार्यकर्ते असतील त्यांनी पूर्णपणे विश्वास टाकला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला त्यावेळेस पण जे माझे ज्यांच्यामुळे मी राजकारणात पुढे जात राहिलो आणि आता ते सध्या मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यावेळेस ते नगरविकास मंत्री होते, आपले ठाणे जिल्ह्याचे सर्व कारभार ते पाहत होते. त्यांनी जो विश्वास टाकला आणि मला निवडणुकीला उमेदवारी जाहीर केली, त्या दिवसापासून पत्रकारांची फार मोलाची साथ मला मिळाली. मी 2000 साली नगरसेवक होतो. 1992 साली मी शिवसेना पक्षाचा शाखा प्रमुख झालो. कार्य होतं, कल्याणची माहिती होती आणि जवळजवळ त्यावेळेस मी कल्याणचा शहर प्रमुख असल्याकारणाने, शिवसेना पक्षाचा शहर प्रमुख असल्याकारणाने कल्याणच्या पूर्ण भागातील, म्हणजे कल्याण पूर्व पश्चिम सर्व एकत्र होतं तेव्हा माझ्या आधिपत्याखाली, त्यामुळे अनेक समस्यांची जाण होती. समाजात जे राहत होते त्या अनेक घटकांची, त्यांच्या व्यथा, समस्या, प्रत्येक भागाची रचना, त्याची मांडणी, तिथल्या समस्या, तिथल्या लोकांना अपेक्षित असलेलं कार्य, ह्याचा पूर्णपणे अभ्यास होता आणि तो तुम्ही लोकांनी प्रामाणिकपणे लोकांच्या समोर ठेवला की बाबा हा चेहरा आपल्याला योग्य वाटतो, अभ्यासू आहे, कल्याणबद्दल त्याला पूर्णपणे माहिती आहे. लोकांनी विश्वास टाकला, कार्यकर्त्यांनी भरपूर मेहनत घेतली, शिवसेनेच्या मित्रपक्षांच्या इतर सर्व लोकांनी, आणि जे पूर्वी केलेलं काम होतं त्याचं बक्षीस म्हणा किंवा त्या जे प्रामाणिकपणे केलं होतं त्या हिशोबाने मला उमेदवारी मिळाल्यानंतर कल्याण पश्चिम विधानसभेतील जनतेने मोठ्या प्रमाणात आपल्या माध्यमातून डोक्यावर घेतलं आणि मला निवडून दिलं. आता निवडून दिल्यानंतर मागच्या, आता बोलताना मी 5 वर्षच बोलतो, पण अजून 5 वर्ष पूर्ण झालेली नाहीत, पण मागच्या काही जो पूर्ण काळ आहे त्याच्यामध्ये ह्या सर्व समस्या असतील, प्रत्येक घटकाला न्याय असेल, प्रत्येक भागाला न्याय असेल, देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी केलेला आहे. कुठे कमी पडलो असेल तर ती समजा माझीच चूक आहे, त्याबद्दल काही वादच नाही. आणि ह्या पूर्ण काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला असं काय कोणाला वाटेल की पत्रकारांना झाडावर चढवण्यासाठी वगैरे बोलतो असं काय नाही, परंतु तेव्हा जी माझी प्रतिमा तुम्ही उभी केली होती त्या पद्धतीने मी पण काम करत राहिलो आणि त्याच पद्धतीने तुम्ही ते परत लोकांसमोर मांडत राहिला आणि लोकांना माझ्याबद्दल, मी केलेल्या कामाबद्दल, माझ्या विचार म्हणजे जे मला कल्याण पश्चिमच्याबद्दल करायचं होतं किंवा करणार आहे किंवा करत आहे त्याची व्यवस्थित तुम्ही ती दखल घेत लोकांपर्यंत पोचतं केलं. मग त्याच्यामुळे मलासुद्धा कसं माणसाला कुठून तरी चांगलं कोणी बोललं तर थोडं हुरूप येतो ना, त्यामुळे मला पण हुरूप आला, परंतु गर्व अजिबात नाही झाला की बाबा माध्यमातून डोक्यावर घेतलं आहे, लोकं फार चांगले बोलतात कोणी. आता ती सवय मला पहिल्यापासूनच नाही की कोणी काय कानात बोललं आणि मग मी झाडावर चढलो आहे वगैरे असं काही नाही. जरी आमदार झालो तरी पण पाय जमिनीवरच होते, पूर्वी पण पाय जमिनीवरच आहे, त्यामुळे प्रामाणिकपणे लोकांची कामं करत गेलो, जास्तीत जास्त वेळ लोकांना उपलब्ध राहिलो. ठीक आहे, शहराच्या मध्यभागी कार्यालयामध्ये नाही बसता आलं, परंतु जिथे मी हे करतो तिथे लोकांना प्रामाणिकपणे भेटत राहिलो, त्यांची कामं करत राहिलो. आणि जे मुख्य नेते आहेत किंवा आता मुख्यमंत्री आहेत आपले, त्यांच्या कामाची जी पद्धत आहे त्या पद्धतीने काम करण्याचा छोटासा प्रयत्न. त्यांच्या एवढं काम कोणी करू शकत नाही, ते तर फार आभाळा एवढं काम आहे. परंतु एक बोलतात ना खारीचा वाटा, त्या पद्धतीने मी ते त्यांच्या आदर्श घेऊन ते काम करत राहिलो. लोकांना जास्तीत जास्त वेळ देणं ही आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे, ह्या भावनेतून लोकांना भेटत राहिलो. नाही, प्रत्येक निवडणूक ही तर आव्हान आहेच, त्याबद्दल काय वाटत नाही. सत्तांतर झाल्यानंतर बऱ्याचशा गोष्टींचा उहापोह झाला. बरेचसे लोक तर असे बोलत होते की आता म्हणजे जी शिवसेना आहे ती आता संपूर्णच जाईल. म्हणजे प्रसार याच्या सोशल मीडियावरती तर आमचं असं हे झालं होतं की ती शिवसेनेची एकच जागा येणार, फार फार आल्या तर दोन येणार वगैरे, असं ते ऐकून ऐकून फार हे झालं होतं. आणि सगळीकडनं असं वातावरण असं होतं की बाबा एक प्रकारे हे सर्व म्हणजे महायुतीतील हा घटक संपून जाणार वगैरे असं ते होतं. परंतु त्या पद्धतीला माननीय मुख्यमंत्र्यांनी आव्हानात्मक भूमिका घेऊन की हे आपल्याला आव्हान आहे आणि आपण जनतेची कामं केलेली आहेत, त्यामुळे ह्या निवडणुकीला सामोरं जाण्यास आपल्याला कसलीही भीती नाही, हे आम्हाला आमच्या बैठकामध्ये ते सतत सांगत होते. त्यांचं म्हणे तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, प्रत्येक गोष्ट ही आव्हानात्मक घेऊन त्या पद्धतीने काम करत राहिले. लोकांशी तुम्ही केलेल्या कामाने तुमची जवळीक साधलेली आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती नाही आणि त्या पद्धतीने आम्ही सामोरे गेलेलो आहोत. आणि मग त्याच्यातून तुम्ही बघतच आहात की कल्याण पश्चिमच्या बाबतीमध्ये आपण सगळीकडे अनेक ठिकाणी महायुतीला थोडंफार म्हणजे फटका बसत असताना कल्याण पश्चिममधून आपण चांगल्यापैकी लीड महायुतीच्या उमेदवारांना आपण दिलेला आहे. त्यामुळे आता जरी येणारी जी विधानसभा निवडणूक आहे हे पण आम्ही म्हणजे निवडणूक आलं की ते आव्हान आलं, त्यामुळे त्या पद्धतीनेच आम्ही घेणार आहे. तर विश्वास फक्त एवढाच आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे घेतलेले निर्णय आहेत, घेतलेल्या योजना आहेत, आपण जे काम केलेलं आहे त्याच्यावरती त्या हिशोबाने जनतेच्या समोर आम्ही जाणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बाबा केलेल्या कामाचा जनता नक्कीच आम्हाला साथ देईल. नाही, खरं प्रामाणिकपणे बोलावं तर पूर्ण 5 वर्षाचा वेळ काम करण्यासाठी मिळावत नाही आहे. आणि सुरुवातीच्या 2.5 वर्षात ज्या घडामोडी होत्या त्या घडामोडींमध्ये ज्या पद्धतीने पाहिजे होतं त्या पद्धतीने कामं काही झाली नाही. बराचसा काल तर असाच या सर्व धावपळीमध्ये याच्यामध्ये मास्क लावून वगैरे सर्व आपण सर्वच त्याच्यातून गेलो होतो. आणि ती 2 वर्ष अशी गेली की ती वेळ कोणावरही येऊ नये अशा पद्धतीने वेळ गेली. पण त्यातल्या त्यात आपण त्या 2 वर्षात पण भरपूर काही करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, निधी कमी भेटला आपल्याला किंवा इतर कामं त्यावेळेस होत नव्हती, परंतु कोविडच्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने लोकांची कामं जी असेल, मग ते पूर्ण धान्य वाटप असेल, औषध वाटप असेल, अनेक ज्या गोष्टी आहेत, हे करत असताना मला स्वतःला पण कोरोना झाला, त्यामुळे तो पण फटका मला बसला. पण खरं जर काम करायला भेटलं असं बोलायचं तर ज्या वेळेस सत्तांतर झालं त्याच्यानंतरच खऱ्या कामाला सुरुवात झाली. आणि मग जो जास्त निधी घेता आला, कोविडच्या काळात पण आपण करून दाखवली ना बरीचशी कामं, नाही असं नाही, परंतु जो खरा वेग आला तो सत्तांतरानंतर आला, कोविड संपल्यानंतर आला. आणि त्या काळ बाकीच्या मग त्या 2-2.5 वर्षे 3 वर्षे भेटले असेल, त्याच्यामध्ये जेवढं करायचं तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरं आपलं जे आहे की बाबा पुढची 5 वर्ष मिळावी तर तो तर दावा माझा आहेच असं, कारण मी बोलेन जर मी जर चांगलं काम केलं तर मला जनतेची सेवा पुन्हा मी करण्याची संधी मिळावी, हे तर मागणीच राहील ना माझी. मागणीपेक्षा माझा, मी तर सांगेन माझा दावाच येतो, त्यामुळे काय प्रश्नच नाही. नाही, कसं माहिती आहे का, आता आव्हान कुठल्या रूपाने येईल काय येईल ते सांगता येत नाही. आता युती तर अभेद्य आहे, युती तर काय प्रश्न नाही, परंतु त्याच्या व्यतिरिक्त पण कोणी बंडखोरी करत असेल, काय करत असेल तर तो ज्याचा त्याचा भाग आहे, त्याला वरिष्ठ ते बघून घेतील काय करायचं ते. आपण आपल्या पद्धतीने तर आपण सर्व कल्याणमध्ये राहणारे सर्व एकत्रित आपण मित्र आहेत एकमेकांचे, सर्व एकत्र काम करतो. त्यावेळेस शिवसेना एकत्र होती, एका दिलाने लढले होते. मी सुरुवातीला बोललो ना की आपण पण माझा चेहरा अशा पद्धतीने हे केलं की शिवसैनिकांना पण स्फुरण चढलं होतं एकदम की चला विश्वनाथ भोईर खरोखर चांगला माणूस आहे, तर आपण त्याच्यासाठी काम करूया, त्याला निवडून आणूया. आणलं मला निवडून, त्याबद्दल वादच नाही. आता ते 2 भागामध्ये हे केलेलं आहे, शिवसेना आणि उद्धव ठाकरे गट. तर ते महाविकास आघाडीच्या मार्फत त्यांचा पण उमेदवार, आता ते पण 3 पक्ष मुख्य आहेत, अजून त्यांच्यात काही संघटना वगैरे आहेत. कोणाकडनं ते कुठल्या पक्षाला उमेदवारी देतात तो पण एक भाग आहे. एखाद्या वेळेस असं पण होऊ शकतं की आपण शिवसेनेचा उमेदवार, तो पण उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार, म्हणजे जुन्या आमच्याच पक्षाचा उमेदवार, असं पण असू शकतं.
परंतु शेवटी कसं असतं माहिती की आपण सध्या ज्या पक्षात आहे त्या पक्षाशी प्रामाणिक राहून त्या पद्धतीने तो पक्ष मोठा करण्यासाठी जे आतापर्यंत काम केलेलं आहे, जे पब्लिकचं काम केलेलं आहे, त्या पद्धतीने पूर्ण ताकदीनिशी आपण ती लढाई लढणार आणि जिंकून येण्याचा मोठ्या चांगल्या पद्धतीने प्रयत्न करणार आपण. नाही, कपिल पाटलांचं तर सहकार्य होतं, नरेंद्र पवार पण काय कसं असतं माहिती आहे का, म्हणजे मी माझी हे सांगतो, बाकीच्यांचं नाही सांगत. मी निवडणुकीपुरतं निवडणुकीचं ते हे बघत असतो. निवडणूक संपल्यानंतर किंवा निवडणूक असताना पण तो आपलाच माणूस असतोय, आपल्याच कुठल्या तरी शहरातला असतो, आपलाच कोणीतरी असतो. पण निवडणूक लढताना आपण प्रत्येकजण युद्धाप्रमाणे जसं निवडणूक हे करतो तशा पद्धतीने निवडून येण्याच्या ईर्ष्येने मी स्वतः पण हे करत असतो. पण निवडणूक संपली की मग ते बाकी सर्व संपलं, राजकारण संपलं, सर्व संपलं. त्याच्यानंतर आपण काम करावं ह्या पद्धतीने काम केलेलं आहे. अनेक वेळा ते पण माझ्याकडे काही कामानिमित्त आलेले आहेत, मी त्यांना कळवलेलं आहे, असं सर्व केलेलं आहे. आणि कपिल पाटील तर असेच आहे, ते त्यांचं सहकार्य होतं. कसं आहे माहिती आहे का, निवडणुकीची इच्छा व्यक्त करणं हे काही गैर नाही. प्रत्येकजणाची इच्छा असते. कार्यकर्ता जो जेव्हा स्टेप बाय स्टेप काम करत मोठा होतो, एक वेळा दोन वेळा नगरसेवक झाल्यानंतर त्याला असं वाटतं की आता नगरसेवक बाद झालं, आता पुढची स्टेप आमदारकी आहे असं. त्याच्यानंतर मग आपण खासदारकी लढू, मग आपण मंत्री हो, मग मुख्यमंत्री हो, मग केंद्रात जाऊ, उद्या कधी काळी पंतप्रधान पण हो, अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्याला काय करू शकत नाही आपण, प्रत्येकाचं हे आहे ते. परंतु मला वाटतं की आमच्या शिवसेनेमध्ये असं काय होणार नाही की मुख्य नेते जे आहेत, मुख्यमंत्री साहेब यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर कोणी असं नाराजी किंवा काही वेगळ्या पद्धतीने काय करेल अशी शक्यता शिवसेनेत तरी कमी वाटते. ते जवळजवळ ते नाहीच होणार असं मला तरी वाटतं. म्हणजे कोणी टीका वगैरे केली असेल तर ते ठीक आहे, मतभेद असू शकतात पण मनभेद नाही आहेत आमच्यामध्ये. त्यामुळे टीका मी पण करतो किंवा बाकीचे पण करत असतील, त्याच्याबद्दल काही वाद नाही. परंतु चुकलं असेल तर टीका झाली असेल तर ते योग्यच आहे, आणि चुकी न होता टीका मला नाही वाटत कोणी करत असेल माझ्यावरती, कारण तेवढा मला माझ्या स्वभावावरती आणि याच्यावरती विश्वास आहे. जेव्हा दोन गट झाल्यानंतर तर ताकद तर विभागली ना, जे कार्यकर्ते होते ते तर विभागले गेलेले आहेत. काही कार्यकर्ते शिवसेनेमध्ये आले, काही उद्धव ठाकरे गटात राहिलेले आहेत.
त्यामुळे आणि कसं असतं, काही जी लोकं असतात, लोकं काही जी आहेत ती शिवसेनेला जी मानणारे आहेत ती शिवसेना पक्षाबरोबर आले, काही व्यक्तिगत तिकडे राहिले आणि याचा फटका म्हणण्यापेक्षा ताकद विभागलेली हे नक्की आहे, याच्यात दुमत नाही. परंतु मला वाटतं आताची जी शिवसेनेची कल्याणमध्ये ताकद आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे मला वाटत नाही की कार्यकर्त्यांमध्ये काय, कारण बराचसा कार्यकर्त्यांचा गट हा शिवसेनेबरोबर आहे. काही लोक तिकडे असतील पण बरेचसे लोक इकडे आहेत, त्यामुळे पूर्ण ताकदीनिशी ते आम्ही लढण्याचा प्रयत्न करू. नाही, एक आता आपल्याच माध्यमातून सांगतो, तसं जर पूर्ण कल्याणचं जे आपण सुंदर कल्याण आणि स्वच्छ कल्याण वगैरे ज्या बोलतो आपण सर्वजण, महापालिकेचे कधी कधी स्लोगन बाहेर येतात, कधी कधी कार्यक्रमांमधून आम्ही बोलत असतो, परंतु खरंखुरं स्वच्छ आणि सुंदर कल्याण होण्यासाठी अजून बराच कालावधी लागेल असं. ठीक आहे, तेवढा कालावधी मला तर नाही भेटू शकत, पण लागेल त्याला, ते हे याच्याबद्दल दुमत नाही. उगाच म्हणजे मी सांगेन की येणारी 5 वर्ष मला दिली तर मी स्वच्छ सुंदर कल्याण आणि वगैरे वगैरे बदलवून टाकेन वगैरे नाहीत, कारण ही समस्या सोडवली तर पुढची येते, पुढची सोडवली तर अजून तिसरी येते, ते वाढतच चाललेलं असतं, त्याच्यामुळे तो काही विषय नाही. परंतु बऱ्याचशा प्रमाणात कामं आपण जर करू शकलो, आता आपण आता बरेचसे हे केलेलं आहे. आपण पुढचा प्रश्न विचारला तर मी सांगेन, ते प्रस्तावित कामं बरीच आपली आहेत, त्याच्यामध्ये बराचसा भाग कल्याणचा चांगला दिसण्याचा आपण हे केलेलं आहे. स्मार्ट सिटीच्या कामांना आपण हे दिले. सर्वात महत्त्वाचं स्मार्ट सिटीचं आपलं जे स्टेशनचं काम आहे हे बरेच दिवस टेंडर होत नव्हतं, परंतु सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या मागे लागल्यानंतर त्यांनासुद्धा ती गरज मी जेव्हा आपण त्यांना पटवून दिली तर हे किती गरजेचं आहे स्टेशनचा परिसर विकसित होणे, त्यानंतर ज्या काही अडचणी होत्या ज्या टेंडरिंगच्या वगैरे किंवा ज्या काय होत्या त्या आपण उघडपणे नाही बोलू शकत, आपण सर्वांना माहिती आहे, त्या पटापट दूर करण्याचा प्रयत्न करून ते लगेचच्या लगेच काम कसं हे होईल ते ठीक आहे. आता ते थोडं संथगतीने होतं, कधी काय प्रॉब्लेम येतो वगैरे वगैरे ते चालू आहे.
असं कोणी अधिकारी बदली होतात, हे होतात, ते होतात, परंतु असं काही आहे ते ह्या जर चांगल्या गोष्टी सर्व पुश केल्या येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये, तरी पण बरंचसं कल्याणचं डेव्हलपिंग म्हणजे एक आपण सुरुवातीला मी जेव्हा मागच्या निवडणुकांमध्ये बोललो होतो की कल्याण स्टेशनवरती जर आपला बाहेरगावचा नातेवाईक आला, मित्र आला, कोणी पाहुणा आला, तर त्याने उद्गार काढले पाहिजे, अरे वा काय कल्याण स्टेशनवर उतरलं. परंतु त्या परिस्थितीमध्ये पाहिजे तेवढा फरक नाही, पण ते ठीक आहे. आता हे स्मार्ट सिटीचं जे आहे ते झाल्यानंतर थोडंफार वाटेल.